बरोबर ना? काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. बरोबर, याच्या पुढे खूप गोड आहे. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. दादा, आई वडिलांना सोडून कोणतं कधी कार्य करायचं नाही. अरे, इस जमाने में सब कुछ मिलता है. हाँ? वो कौन सी चीज है जो यहां नहीं मिलती? वो कौन सी चीज है जो यहां नहीं मिलती? सब कुछ मिलता है यहाँ, लेकिन माँ और बाप नहीं मिलती. सर्व भेटेल तुम्हाला, मित्र भेटेल, सर्व काही भेटेल, सर्व भेटेल, पण आई आणि वडील कधीच भेटणार. पैसे देऊन भेटणार नाही. अहो, पैसे देऊन तुम्ही जर प्रयत्न केला.